Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. गेल्या काही तासांमध्ये घडलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू असलेले आपले आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या सोळा दिवसांपासून मनोज जरांगे यांचे उपोषण सुरू होते, परंतु अंबड तालुक्यातील जमावबंदीचे आदेश मराठवाड्याच्या काही भागांमध्ये खंडित करण्यात आलेल्या इंटरनेट सेवा तसेच राजकीय नेत्यांकडून जरांगे यांच्या वक्तव्याचा सुरू असलेला निषेध या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी तूर्तास दोन पावले मागे घेत मराठा आंदोलनाची रणनीती नव्याने ठरवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकेरी आणि खालच्या भाषेत टीका केल्यानंतर आतापर्यंत सुबुरीचे धोरण बाळगत असलेलं राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आलंय. यापूर्वी पोलिसांकडून मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते, परंतु सोमवारी पहिल्यांदाच पोलिसांकडून थेट मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कालपासून राज्य सरकारकडून जवळपास एक हजार एक्केचाळीस गुन्हे दाखल करण्यात आलेत. यापैकी चारशे पंचवीस गुन्हे मराठवाड्यात दाखल करण्यात आलेत, तर बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अमळनेरमध्ये मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रस्ता रोखण्यासाठी लोकांना प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या नेत्यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत जाण्यासाठी प्रकाश आंबेडकर देखील तयार आहेत. मात्र सत्तावीस तारखेला पुण्यात वंचित बहुजन आघाडीच्या होणाऱ्या सत्ता परिवर्तन महासभेमुळे महाविकास आघाडीच्या बैठकीला जाणं शक्य नसल्याची भूमिका आंबेडकर यांनी स्पष्ट केली आहे. वसंत ऋतू लागताच जंगलामध्ये पळस फुले बहरतात आणि लाल केसरी रंगाने संपूर्ण वसुंधरा बहरून जाते. मात्र वाशिम जिल्ह्यातील वनोजा परिसरातील दुर्मिळ असलेला पिवळा पळस बहरलेला आहे. हा पिवळा पळस अत्यंत दुर्मिळ असून औषधीसाठीही या पिवळ्या पळस फुलाचा वापर होत असल्याचं या पळसाला विशेष महत्त्व आहे. वसंत ऋतूत फुललेले हे पळसाचे झाड सर्वांचे लक्ष वेधून घेते. लाल केसरी पळस फुले जंगलातील सर्वसाधारणपणे सर्वत्र आढळतात, मात्र पिवळा पळस हा अत्यंत दुर्मिळ समजला जातो. औषधीसाठीही फुलाचा बहुआयामी उपयोग केला जातो.
रब्बी हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेती करताना खाजगी सावकाराकडे शेती गहाण ठेवून कर्ज घेण्याची वेळ येऊ नये म्हणून सुलभरित्या बँकांकडून पीक कर्ज वाटप केले जाते. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जिल्ह्याला एकशे पंचावन्न कोटी एकवीस लाख रुपयांचे कर्ज वाटपाचे उद्दिष्ट होते. त्यात तेरा हजार नऊशे नव्वद शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणे अपेक्षित असताना मात्र बँकांनी हंगाम संपत आला तरी कर्ज वाटप दिरंगाई केली असल्याचे आकडेवारीवरून दिसून येते. पंधरा फेब्रुवारीपर्यंत सात हजारांवर शेतकऱ्यांना शहाऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख एकाहत्तर हजाराचे कर्ज वाटप झाले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नागपूरच्या रामझुला ओव्हरब्रिजवर एक महिलेच्या बेजबाबदारपणामुळे दुचाकीवरील दोन तरुणांचा बळी गेला आहे. नागपूरच्या तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारच्या मध्यरात्री ही घटना घडली आहे. या घटनेच्या काळ्या रंगाच्या मर्सडीजमध्ये असलेल्या महिलेने अत्यंत वेगाने रॅश ड्रायव्हिंग करत दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर एका तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी तहसील पोलीस ठाण्यात हिट अँड रन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या प्रकरणातील संशयित आरोपी उच्चभ्रू परिवारातल्या असल्याने पोलीस हे प्रकरण दाबत असल्याचा आरोप पीडितांच्या कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान घटनेच्या वेळी दोन्ही महिला दारू पिऊन असल्याचा दावा देखील पीडित कुटुंबाचा आहे. पोलिसांनी दोन्ही महिलांची वैद्यकीय तपासणी करून रक्ताचे नमुने घेतले. मात्र संशयित आरोप्यांना अवघ्या चोवीस तासाच्या आत जामीन मिळाल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. आज भारताने छोटी स्वप्न पाहणे बंद केलं आहे. आम्ही मोठी स्वप्न पाहतो आणि ती पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस काम करतो. हा निर्धार या विकसित भारत विकसित रेल्वे कार्यक्रमात दिसून येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देशभरातील पाचशे चोपन्न रेल्वे प्रकल्पाचे उद्घाटन आणि पायभरणी केली आहे. यावेळी ते बोलत होते. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास, ओव्हर ब्रिज आणि अंडरपासचे उद्घाटन तसेच पायाभरणी करण्यात आली आहे. मुंबईतील चर्नी रोड स्टेशन परिसरातील रेल्वेच्या कार्यालयात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जळगाव जामोद बुऱ्हाणनगरपूर महामार्गावरील मानेगाव येथील पूर्णा नदीच्या पुलावरून कठडा नसल्याने मोठा अपघात झाला. या अपघातात अवघ्या सहा तासात दोन अपघात होऊन या तीन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शेतातील कामे आटपून घरी जाताना पूर्णा नदीच्या पुलावरील खड्ड्यातून दुचाकी घसरल्याने एक तरुण पुलावर तर दुसरा पन्नास फुटी खोल पाण्यात पडल्याने मृत्यू झाल्याची घटना नांदुरा जळगाव जामोदा रस्त्यावरील येरळी येथे घडली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील कामाला लागली आहे. अशातच मनसेची आज वांद्रे एम I G club येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत राज्यातील जवळपास एकवीस सभा मतदारसंघाचा आढावा स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतलाय. यामध्ये पुणे, कोल्हापूर, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर यासह एकवीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आल्याची माहिती समोर येते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.